नमस्कार मंडळी, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालघर जिल्हा परिषद शिक्षक भरती दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, पालघर जिल्हा परिषदमध्ये शिक्षक भरताची भरती जाहीर करण्यात आलेली आहे. त्याची ॲडव्हर्टाईज कालच आलेली आहे, तर त्याच्याविषयी हा संपूर्ण व्हिडिओ आपण बनवत आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून नवीन नवीन अशाच भरतीबद्दल, सरकारी नोकरीबद्दल माहिती आपल्याला मिळत राहो. तसेच हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांसोबत शेअर करा, जे सरकारी नोकरीची तयारी करत असतील त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी ठरू शकते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सर्वात प्रथम पाहणार आहोत की पदाचे नाव काय आहे. तर यामध्ये कंत्राटी पद्धतीने प्राथमिक शिक्षक आणि कंत्राटी पद्धतीने पदवीधर प्राथमिक शिक्षक असे दोन पदे भरण्यात येणार आहेत. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, ही जी दोन पदे आहेत ती कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत आणि याची नोकरीची ठिकाणी संपूर्ण पालघर जिल्हा असू शकतो. आता यामध्ये जी शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे ते आहे पुढीलप्रमाणे. एच एस सी म्हणजे बारावी, डी एड केला असेल किंवा डी ई आय किंवा डी एड केला असेल, डी टी ई डी केला असेल, T C H, T E T आणि C T E T paper one झाला असेल तर पद क्रमांक वन म्हणजेच पद क्रमांक वन जे आपलं आहे कंत्राटी प्राथमिक शिक्षक ह्यासाठी आपण अप्लाय करू शकणार आहात. आता आपण पद क्रमांक दोनसाठी पाहणार आहोत. त्यामध्ये आपल्याला डी एड किंवा डी ई I Ed आणि D T E D, T C H किंवा B Ed, B A E D किंवा B S C E D, T E T, C T E T paper two, TET अशी ही जी पात्रता आहे ती पद क्रमांक दोन म्हणजेच कंत्राटी पदवीधर प्राथमिक शिक्षक यासाठी ठेवण्यात आलेली आहे. तर यापैकी कोणतीही पात्रता आपण जर पात्र करत असाल तर आपण यासाठी ॲप्लिकेशन देऊ शकता. यामध्ये आपण ॲप्लिकेशन कशाप्रकारे द्यायचे आहे ह्याचीही माहिती पाहणार आहोत. आता ह्या परीक्षेचे जे ॲप्लिकेशन आहे ते देत असताना कोणत्याही प्रकारची परीक्षा फी आकारली जाणार नाही याची काळजी घेतलेली आहे. त्यामुळे आपण कोणत्याही प्रकारची फी भरावी लागणार नाही, फक्त आपल्याला पात्रता असल्यास आपण यासाठी अप्लाय करू शकणार आहात. आता पुढे आपल्याला देण्यात आलं आहे की अर्ज स्वीकारण्याची पत्ता कसा आहे. आता ही जी भरती आहे पूर्ण ऑफलाईन पद्धतीने होणार असून यामध्ये कोणत्याही ऑनलाईन वेबसाईट किंवा याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर अर्ज पाठवत असताना आपल्याला शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, नवीन जिल्हा परिषद इमारत, दालन क्रमांक सतरा, कोळगाव, पालघर, बोईसर रोड, पालघर पश्चिम हा पत्ता देण्यात आलेला आहे. ह्या पत्त्यावर आपल्याला व्यवस्थित लिहिलेले अर्ज पाठवायचे आहेत, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. ही प्रक्रिया संपूर्ण ऑफलाईन पद्धतीनं आहे. अर्ज पाठवत असताना लोकोट्यावर व्यवस्थित आपल्याला शिक्षण पालघर जिल्हा शिक्षण भरतीही लिहायचं आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी अर्जाची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून अर्ज कंप्लीट त्या डाउनलोड करायचा आहे. तिथे इन्स्ट्रक्शन ज्या दिलेल्या आहेत त्या इन्स्ट्रक्शन कंप्लीट आपल्याला वाचायचे आहेत. इन्स्ट्रक्शन वाचून झाल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊन अर्ज व्यवस्थितरित्या भरायचे आहेत. रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आपल्याला अटॅच करायचे आहेत, नंतरच आपल्याला हा अर्ज पोस्टाने किंवा स्पीड पोस्टाने पाठवायचा आहे. अर्ज भरत असताना कोणतीही चूक करू नका याची काळजी घ्यायची आहे. आता यासाठी आवश्यक जी माहिती आहे, अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख जी असणार आहे ती तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. शक्यतो मित्रांनो, आपण जे हे अर्ज आहेत ते स्पीड पोस्टानेच पाठवावे, जेणेकरून हे लवकरात लवकर दिलेल्या पत्त्यावर पोहोचतील. नोकरीचे जे ठिकाण असणार आहे ते संपूर्ण पालघर जिल्हा असणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये जिथं जिथं ह्या जिल्हा प्राथमिक शाळा असणार, जिथं जिथं रिक्वायरमेंट असणार आहे तिथंही भरती किंवा आपल्याला जॉईनिंग दिलं जाऊ शकतं. त्याप्रमाणे आपल्याला पालघर जिल्ह्यातील कोणत्याही प्राथमिक शाळेमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक म्हणून हजर राहण्यास संधी दिली जाऊ शकते. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, अर्ज ओपन करायचा आहे आणि संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो, अर्ज एकदा संपूर्ण वाचल्यानंतर त्यामध्ये कोणत्या गोष्टीचं आपल्याला काळजी घ्यायची आहे ह्याची संपूर्ण माहिती अर्जामध्ये दिलेली आहे. त्याच व्यतिरिक्त शिक्षक किंवा पदवीधर शिक्षकासाठी कशा प्रकारे सॅलरी ठेवण्यात आली आहे ह्याचीही माहिती अर्जात ठेवण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती एकदा आपल्याला वाचायची आहे. वाचल्यानंतर जर आपल्याला याविषयी काही शंका असतील तर आपल्याला कमेंट करून आम्हाला कळवायचं आहे, जेणेकरून त्याच्यावर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न हा आमच्यातर्फे केला जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती, सरकारी नोकरीची संधी ही आपल्यापर्यंत पोहोचत राहो. आपला वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. आशा करतो की काही दिवसात आपलं सरकारी नोकरी होण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो ही गुरुचरणी आप प्रार्थना करून व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.